शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून I P L सट्टा घेण्याचे प्रकार वाढल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. अशा बुकींवर कारवाई करण्याची मागणी होत असल्याने पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने खबऱ्यांना दिलेल्या टीपच्या आधारे शास्त्रीनगर येथे धाड टाकली. तिघा बुकींना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेले दोन लाख आठ हजार नव्वद रुपयांचे साहित्य जप्त केले. गफार शब्बीर हिरोली, वय छत्तीस, व्यवसाय मजुरी, राहणार शास्त्रीनगर सोलापूर. नितीन शिंदे, वय अठ्ठावीस, व्यवसाय मजुरी, शानदार चौक, शास्त्रीनगर सोलापूर. यासर जावेद शेख, वय छत्तीस, व्यवसाय चालक, राहणार सोमवारपेठ सोलापूर, सध्या बेगमपेठ अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. शहरात वाढलेले I P L सट्ट्याचा पर्दाफाश होण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे शाखेला कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या दृष्टीने पथक कामाला लागले होते. दिनांक चोवीस मे रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या पथकाला खबऱ्याकडून शास्त्रीनगर परिसरात I P L सट्टा घेतला जात असल्याची कुणकुण लागली. शास्त्रीनगर येथील अज्जो पान शॉपजवळील नाल्याच्या शेजारी असलेल्या इमारतीत हा सट्टा घेतला जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा लावण्यात आला. या धाडीत नमूद बुकी हे I P L क्रिकेटमधील सराहित हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन संघादरम्यान खेळल्या जाणाऱ्या क्रिकेट सामन्याद्वारे सट्टा घेत असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार नमूद तिघांना अटक करून त्यांच्याकडील मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन दुर्गुडे, पोलीस अंमलदार वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, विजय वाळके, विद्यासागर मोहिते, गणेश शिंदे यांनी केली.